नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आली आणि या निवडणुकीमध्ये प्रचारावेळी नेत्यांनी वादग्रस्त विधानांची मालिका बघायला मिळाली. निधी न देण्याची धमकीपासून सुरू झालेला हा सगळा वाद आता इशारे धमकी देण्यापर्यंत पोहोचलाय. त्यामुळे निवडणुकीमध्ये सगळंच बदलतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. बघूया.
घरी गेला कामावरून थकून भागून, नवरा बायको दोघी मच्छरदाणी झोपा, डास चावता कामा नये.
लक्ष्मी म्हणजे काय नोटा होता काय? लक्ष्मी माझी माय बहीण पण असती.
यहाँ एक मंत्री आया था बावनकुळे, वो बोल रहा था कि तुमने हमको चुन के नहीं दिया तो पट्टे नहीं देंगे, तो तेरा बाप का राज है.
लक्ष्मी दर्शन होतंय ना, करून घ्या, परंतु मतदान कोणाला करा, आपल्या उमेदवारांना करा.
नगरपंचायतसह नगरपालिकांचा प्रचार चांगलाच शिगेला पोहोचलाय. मात्र याच प्रचारादरम्यान काही नेते वादग्रस्त विधान करतायत. मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजनांनी तर समस्त महिला वर्गाचा अपमान केलाय. 1 डिसेंबरला घराबाहेर खाटा टाकून झोपा, लक्ष्मी येणार असं विधान गुलाबरावांनी मतदारांना उद्देशून केलं होतं. मग त्यावर स्पष्टीकरण देताना लक्ष्मी म्हणजे केवळ पैसे नव्हे तर आई बहीण सुद्धा असतात असे अकलेचे तारे तोडलेत. तर मंत्री girish mahajan यांनी योजनांचा हवाला देत सरकारनं दिलेल्या मच्छरदानीत नवरा बायकोनं झोपावं, डास चावता कामा नयेत असं वादग्रस्त वक्तव्य केलं.
मच्छरदाणी पण दिली. घरी गेला कामावरून थकून भागून, नवरा बायको दोघी मच्छरदाणी झोपा, डास चावता कामा नये. दिले की नाही? मग इतकं काळजी घेणारं सरकार तुमचं या ठिकाणी आहे, पंतप्रधान तुमचं या ठिकाणी आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला?
वेगळी वेगळे अर्थ निघाले. लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती. तुम्हाला माहित नाही का माझ्या बाळांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं.
नागपुरातील कळमेश्वर नगर परिषद निवडणूक प्रचार सभेत भाजप आमदार आशिष देशमुखांनी थेट विरोधकांनाच धमकी दिली आहे. हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, ते गृहमंत्री आहेत, जास्त वळवळ कराल तर फडकून टाकू असा इशारा दिला. काँग्रेस कार्यकर्त्यांकडून झालेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर आशिष देशमुखांनी हे विधान केलंय.
सर्जाला सांगून द्या, त्याला फडकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा.
सत्ताधाऱ्यांबरोबरच विरोधकही धमकी, वादग्रस्त वक्तव्य करण्यात मागे नाहीयेत. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका करताना काँग्रेस नेते नाना पटोले यांची जीभ घसरली.
यहाँ एक मंत्री आया था बावनकुळे, वो बोल रहा था कि तुमने हमको चुन के नहीं दिया तो पट्टे नहीं देंगे, तो तेरा बाप का राज है. अरे मुख्यमंत्री और मंत्री भी जेल में गए, पिसिंग पिसिंग पिसिंग, ये कौन से खेत का मूली है? बेईमानी से चुन के आया और यहाँ पे लोगों को धमकाता है. हमारे गोंदिया के लोग किसी का धमकाने से डरते क्या? प्रफुल्ल पटेल तर तुम्हाला सांगतो कळायला गोडजी, अरे इतका बदमाश माणूस आहे तो, काही नाही, नुसतं गोष्टी सांगते. आता तुम्ही त्याच्या गोंद्यात जाऊन या, आमची साकोली तरी बरी आहे. मूळ प्रश्न असा आहे की तो इकडे येऊन सांगतो आणि दबका मारतो लोकांना, तुम्ही मला मतदान नाही दिलं तर मी पाहून घेईन.
दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लक्ष्मी दर्शन होत असेल तर करून घ्या, पण मतदान मात्र आमच्याच उमेदवारांना करा, असं खुलं आवाहन त्यांनी केलंय. तर निवडणुकीत पैसे घेण्यात काही वावगं नाही, पैसा तुमचाच असं नाना पटोले यांनी म्हटलं.
लक्ष्मी दर्शन होतंय ना, करून घ्या. त्यांच्याकडे आलेली संपत्ती ही काही त्यांच्या कष्टाची नाहीये आणि ती संपत्ती ही तुम्ही घ्या, परंतु मतदान कोणाला करा? आपल्या उमेदवारांना करा.
चुनाव के दिन 5,000 रुपया 10,000 रुपया वोट देने की बात कर रहे हैं, क्योंकि ये पैसा किसका है? हमारा पैसा है. अब जब चुनाव में तुमको खरीदने की बात ये लोग कर रहे हैं पैसे से, तो पैसा तो अपना ही है, पैसा लेने में कोई हर्ज नहीं.
पक्ष फुटाफुटीमुळे राजकारणाचा पुरता विचका झालाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपली सत्ता मिळवण्यासाठी सर्व पक्षीयांमध्ये घमासान पेटलाय. मात्र याच नादात नेत्यांच्या जिभेला लगाम न राहिल्यानं मनात येईल तसे बरळतायत. Bureau report, Pudhari news.